अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला बजरंग बाण आणि हनुमान चालीसाचं अनुष्ठान कसं करायचं, अनुष्ठान सिद्ध कसं करायचं आणि कोणाचं जर विवाह होत नसेल, लग्न होत नसेल, कोणाचे अपघात होत असेल, राहू केतू ज्यांचा मंगळ स्ट्रॉंग असेल, लग्न होत नसेल, तर त्यांनी बजरंग बाणाचं अनुष्ठान कसं करायचं किंवा हनुमान चालीसाचं अनुष्ठान कसं करायचं 21 दिवसाचं, 40 दिवसाचं, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. maruti राया आणि हनुमानांची जी सेवा जो व्यक्ती करतो, भूत पिशाच निकट नाही यावे, महावीर जब नाम सुनावे. मी जेव्हा maruti रायांची maruti स्तोत्र जरी वाचलं, maruti रायांची जेवढी तुम्ही जर सेवा केली, तुम्हाला कसल्याही प्रकारचा रोग राई कोणाचा त्रास कधीही होत नाही. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. maruti रायांची सेवा खूप जण करतात, खूप जण हनुमान चालीसा खूप जण वाचतात, पण जर तुम्ही हनुमान चालीसाचं अनुष्ठान असेल, बजरंग बाणाचं अनुष्ठान असेल, ते जर सुरू केलं ते कोणीही करू शकतं. महिला माता भगिनी यांनी, महिला सेविका असेल त्यांनी हनुमान चालीसा नुसतं वाचा. हनुमान चालीसा जरी वाचली तर तुम्हाला कसल्याही प्रकारचा धोका राहत नाही. खूप जणांना मानसिक ताणतणाव असतो, खूप जण मनामध्ये घाबरतात, मनामध्ये खूप भीती असते आणि गुप्त शत्रू असतात. खूप जण असे असतात की त्यांना स्पष्ट बोलायची सवय असते, त्याच्यामुळे त्यांना गुप्त शत्रू निर्माण होतात. तर बजरंग बाण असेल, हनुमान चालीसा असेल, त्याचं अनुष्ठान तुम्ही 40 दिवसाचं करू शकता, 21 दिवसाचं करू शकता. याप्रमाणे तुम्ही महिला माता बहिणी हनुमान चालीसाचं पारायण करा किंवा वाचन करा, अनुष्ठान करा. पारायण जरी केलं, पारायण म्हणजे काय, वाचायचं, अनुष्ठान करायचं. तुम्ही 21 दिवसाचं करा, 40 दिवसाचं करा किंवा 7 दिवसाचं करा, एका पट्टीमध्ये वाचायचं. हनुमान चालीसा जर तुम्हाला वाचायचं असेल तर 21 वेळा हनुमान चालीसा वाचा, 11 वेळा हनुमान चालीसा वाचा. त्याच्यामध्ये एक प्रकारची ताकद आहे. बजरंग बाण जरी करायचं असेल तर पण तुम्ही 7 दिवसाचा, 21 दिवसाचा तुम्ही अनुष्ठान करू शकता. अनुष्ठान हे तुम्ही हे सकाळी करायचं आहे, काही काही जण रात्री करता, पण रात्री जर करायचं असेल तर आंघोळ करून करायचं, जसं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करता त्याप्रमाणे, पण शक्यतो सकाळी करायचं. या अनुष्ठान हे जेव्हा आपण करतो तर दुसऱ्यांना त्रास होण्यासाठी अनुष्ठान करायचं नाही कधी, लक्षात ठेवा. maruti राया, बजरंगबली हे शुद्ध मनाचे होते, दुसऱ्या मंदिर त्यांना चांगलं वाटायचं. आणि maruti सेवा करायच्या अगोदर तुम्ही रामरक्षा स्तोत्र वाचा. त्यांना रामांची जर सेवा जो व्यक्ती करत असेल तर maruti त्यांच्याकडे येत असतो, आशीर्वाद देत असतो. मग तुम्हाला maruti प्रसन्न करायचं असेल तर रामांची सेवा करावी लागेल. हे अनुष्ठान करताना विधिवत करायचं आहे. 40 दिवसाचं करू शकता, 21 दिवसाचं करू शकता, 7 दिवसाचं करू शकता. याच्यामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करणं आवश्यक आहे. नुसतं अनुष्ठान करायचं म्हणून करायचं नाही, ब्रह्मचार्याचं पालन करायचं. हे करताना दारू असेल, मांसाहार असेल घ्यायचं नाही. परस्त्री माते समान हे डोक्यामध्ये ठेवायचं. खूप जण काय करता, हनुमान चालीसा बजरंग बाणचं अनुष्ठान करता, पण मनामध्ये वाईट वाईट विचार असता, मोबाईलवर काहीही व्हिडिओ बघता. असे अनुभव आले खूप जणांचे. ते मला सांगतात, दादा आम्ही आमच्या डोक्यामध्ये नसताना तरी पण आम्हाला होतं. तर हे त्रास असतो मानसिक. बजरंग बाण हनुमान चालीसाचे अनुष्ठान तुम्हाला करायचं असेल 40 दिवसाचं, 7 दिवसाचं, 21 दिवसाचं कोणतंही करा, पण त्याच्यामध्ये दुसऱ्यांना त्रास होण्यासाठी करायचं नाही. ह्या गोष्टी जर बजरंग बाण, ज्यांचं लग्न ठरत नसेल, काही होत नसेल, त्यांनी तो दर मंगळवारी बजरंग बाण 3 वेळा वाचायचं. महिला माता भगिनी असेल ते पण वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दिवसा वाचा. त्यांचं लग्न होत नाही, पुरुष सेवेकरी असेल त्यांनी पण 3 वेळा बजरंग बाण वाचा दर मंगळवारी. ज्यांचा राहू खराब असेल, राहू, केतू, नेपच्यून हे ग्रह कसे असतात, अपघाती असतात. अपघात घडणं, आग लागणं, काही परिस्थिती निर्माण होणं, मानसिक तणाव निर्माण होतं, अचानक पैसे जाणं, काहीही होतं. अचानक ज्या गोष्टी होतात त्या राहूच्या अंमलाखाली येत असतात. खूप जण म्हणतात आमचं खूप चांगलं होतं आणि मध्येच बिघडतात. मग त्यांनी तर बजरंग बाण आणि हनुमान चालीसा वाचायला पाहिजे. तुम्ही लगातार 21 दिवस हनुमान चालीसा जर 21 वेळा किंवा 11 वेळा जर रोज जर म्हटली तरी पण खूप एनर्जी तुम्हाला भेटत असते. शुचिर्भूत होऊन आंघोळ करून वाचायचं आहे, सकाळी सकाळी वाचून घ्यायचं. बघा पहिल्याच्या याच्यामध्ये जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा हनुमानाच्या मंदिरामध्ये पाठवायचे. तिथे गेल्यानंतर maruti हनुमान चालीसा म्हणायचे. आजकाल कोणी जात नाही, पण तुम्ही जा, आपल्या जवळच्या maruti मंदिरामध्ये जायचं. आणि हे जे अनुष्ठान आहे तुम्ही घरी केलं तर खूप छान आहे, त्याच्यासोबत तुम्ही जर जवळच्या marutiच्या मंदिरामध्ये गेलात, तिथं साफसफाई केली, साफसफाई maruti खूप आवडते, सगळ्या देवाला आवडते. दत्त महाराज असेल, तुम्ही जर गाणगापूरमध्ये गेलात तिथंही साफसफाई केली, ते दत्त महाराजांना आवडते. जवळच्या maruti मंदिरामध्ये जायचं, तिथं अभिषेक करायचा. दर मंगळवारी, दर शनिवारी तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, अभिषेक करायचा maruti. Shri सुक्त म्हणा, पुरुषसुक्त म्हणा, रुद्र म्हणा, काही नाही येत, श्रीरामाचं नाव घ्या फक्त, श्रीराम जय राम जय जय राम ते म्हणा, हनुमंतरायांचं नाव घ्या आणि maruti मारुतीरायांचा अभिषेक करायचा, मारुतीरायांच्या अंगावर पाणी टाकायचं, मारुतीरायांची जी मूर्ती आहे ती पूर्ण धुवून घ्यायची. सवळ्यामध्ये करा किंवा तिथं जे गुरुजी असेल त्यांना विचारून तुम्ही करू शकता. मारुतीरायांना शेंदूर लावा, शेंदूर असेल, चमेली असेल, हे लावायचं मारुतीरायांना, हे फार आवडतं. मारुतीरायांना विड्याचा पान, पानाचा विडा असतो तो ठेवा, तो पण मारुतीरायांना फार आवडतो. हनुमान चालीसा जेव्हा जो व्यक्ती वाचतो, भूत पिशाच निकट नाही, काहीच तुमच्या सोबत म्हणजे तुमच्या आजूबाजू वाईट लोक असेल, तांत्रिक असेल, मांत्रिक असेल, कोणी काही असेल, जो गुरु सेवा करतो, जो ब्राह्मण पूजा करतो, जो पतिव्रता स्त्री रोज तुळशीला पाणी घालत असेल, एखादी भगिनी असेल जी पतिव्रता असेल, त्यांना पृथ्वीवर कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. परत एकदा सांगतो, जो व्यक्ती गुरु सेवा करत असेल, जो व्यक्ती ब्राह्मण पूजा करत असेल, जो व्यक्ती तुळशीला रोज पाणी घालत असेल, बेलाच्या पानाला रोज पाणी घालत असेल, औदुंबर, वड, पिंपळ याला रोज पाणी घालत असेल, त्यांना कसल्याही प्रकारची बाधा राहत नाही. आणि जी पतिव्रता स्त्री असेल, जे नवऱ्याचं सगळं ऐकत असेल, उलटून बोलत नसेल, सगळ्या काळजी घेत असेल, त्यांना कसल्याही प्रकारची काळजी नसते, त्रास राहत नाही. जो तुळशी, आणि आपल्या घरामध्ये तुळशी वृंदावन असलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याला रोज पाणी घालायचं. हे बजरंग बाण असेल, हनुमान चालीसा असेल, तर तुम्ही दोन्हीही वाचू शकता. बजरंग बाणचं पुस्तक भेटतं, पुस्तक घेऊन वाचा, मोबाईलवर वाचू नका. हनुमान चालीसाचे जेवढे तुम्ही पाठ करणार तेवढी तुम्हाला एनर्जी भेटत असते. या काळामध्ये दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करायचा नाही, दुसऱ्यांबद्दल मांसाहार असेल, नॉन व्हेज असेल खायचं नाही. मन शुद्ध ठेवायचं, मन पवित्र ठेवायचं, तर त्याचं फळ भेटत असतं. हनुमान राया तुम्हाला स्वप्नामध्ये दृष्टांत देत असता हनुमान चालीसाचे खूप अनुभव आहे, खूप खूप अनुभव आहे. मनामध्ये भीती वाटली लगेच चालू करा, जय हनुमान ज्ञान गुण सागर, लगेच चालू करून द्यायचं. तुमच्या मनातली भीती निघून जाईल, खास करून महिलासाठी. कोणी विनाकारण तुम्हाला त्रास देत आहे, ऑफिसमध्ये कोणी त्रास देत आहे, ऑफिसमध्ये टॉर्चर करताय, विनाकारण त्रास देत आहे, मनातल्या मनात चालू करून द्यायचं, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन्ही लोक उजागर. तुम्ही जेवढं जेवढं म्हणणार तेवढी तेवढी एनर्जी तुम्हाला येईल. साक्षात हनुमंतराय आपल्या बाजूला येत असतात. एवढी ताकद आहे, आपला श्रद्धा आहे, विश्वास पाहिजे, दोन्ही गोष्टी पाहिजे. maruti रायाला प्रत्येक अमावस्येला maruti रायाला जायचं, नारळ फोडायचं, प्रत्येक शनिवारी हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं, हनुमान चालीसा म्हणायची, हनुमान स्तोत्र म्हणा. कारण की हनुमंतराय हे जेव्हा जेवण करायला बसले होते, हनुमंतराय हनुमान जेवण करायला बसले, त्यांनी जेवण करू लागले, जेवण करू लागले, पण त्यांचं पोटच भरत नव्हतं. सगळ्या महाराणी राणी सगळे परेशान झाले, गावचं सगळं अन्न संपलं, पण त्यांचं पोटच भरलं नाही. मग त्यांनी म्हटलं आता काय करायचं, हनुमंतरायाला कसं शांत करायचं, त्यांचं पोटच भरत नव्हतं. मग एक राणी होती, ती हुशार होती, पतिव्रता होती, तुळशीला रोज पाणी घालायची. मग तिने काय केलं, हनुमंतरायाची भूक शमत नव्हती, त्यांना खूप फळं आणले, खूप सगळ्या गोष्टी आणल्या, पण एक दिवस गेला पण त्यांचं भूक त्यांची शमली नाही. मग ती प्रतिव्रत स्त्री होती, ती रोज तुळशीला पाणी घालायची. मग तिने काय केलं, एक तुळशीपत्र तोडलं, तुळशीपत्र तोडून हनुमंतरायाला दिलं आणि त्यांना म्हणले की हनुमंतराय हे तुम्ही खा. हनुमंतरायाने वाटलं अरे हे काय, मी दिवसभरापासून खातोय, जेवतोय, माझं पोटच भरत नाहीये, त्या तुळशीपत्राने काय होणार आहे. तुळशीपत्र घेतलं, त्यांनी खाल्लं आणि नंतर त्यांनी म्हटलं की मला माझं पोट भरलं, मला आता काही नको. ह्या तुळशीपत्रामध्ये, ह्या तुळशीमध्ये एवढी ताकद आहे. मग त्या पद्धतीने तुळशीपत्रातून त्यांचं पोट भरलं आणि त्यांनी मग आशीर्वाद दिला की जो व्यक्ती तुळशीला रोज पाणी घालेल त्याचे सगळे कामं होते. हे बजरंग बाण असेल, हनुमान चालीसा अनुष्ठान आहे, प्रत्येकाने करावं. नाही जमलं तर रोज एक वेळा हनुमान चालीसा तरी म्हणायला चालू करा तुम्ही, किंवा बजरंग बाण तरी म्हणायला चालू करून द्या. एक प्रकारचं सुरक्षा कवच आपल्या भोवती असतं, कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, कसल्याही प्रकारचं काहीही होत नाही, बाहेरची बाधा करणी काहीच होत नाही. अहो शेवटी भगवान दत्त महाराज आपल्या सोबत आहे, मारुतीराय आपल्या सोबत आहे, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. त्याची पूजाविधी साधी सोपी आहे, साधा फोटो मांडायचा, बस लाल फुल असेल ते व्हायचं, दुसरं काहीच नाही. नंतर तुम्ही प्रसाद म्हणून तुमचं अनुष्ठान पूर्ण झालं, सगळं पूर्ण झालं, तुम्ही त्याचा प्रसाद असेल, बुंदी असेल, पेढे असेल, हे तुम्ही वाटू शकता. इतरांना जे गरीब असेल त्यांना सगळ्यांना वाटू शकता. पण हनुमान चालीसा असेल, बजरंग बाण असेल, कधीही म्हणणं सोडायचं नाही, कंटिन्यू वाचायचं आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.